मीच करू का? ओके, चलो. क्वेश्चन काय म्हणतोय आपल्याला? एक महत्वाचा क्वेश्चन आहे. तर क्वेश्चन काय म्हणतोय? खालील विधानाचा गोळाबेरीज परिणाम शोधून काढा आणि पूर्णांकामध्ये लिहायचं आहे आपल्याला. ओके, हे दशांश अपूर्णांकामध्ये दिलंय तर आपण पूर्णांकामध्ये व्हॅल्यू लिहायचा. म्हणजे हा जो क्वेश्चन आहे आपला अंदाजीकरणामधला क्वेश्चन आहे, त्यालाच आपण अप्रॉक्सिमेशन म्हणतो. तर बघा, आता मी काय करतो बघा, इथे सिंपल लक्ष द्या व्यवस्थित सगळ्यांनी. आता ह्याला काय करायचं? 49 बरोबर, 49.6. आता जो पॉईंटच्या नंतरचा 6 5 पेक्षा लहान आहे का मोठा आहे रे? तर मोठा आहे, म्हणून काय करायचं? 50 लिहायचं. समजलं सगळ्यांना? पुढं गुणिले. आता हे 10 पॉईंट किती आहे? 2 आहे. मग हा 5 लहान आहे का मोठा आहे? लहान आहे, म्हणून ओके. लहान असेल तर 0 करायचं, 5 पेक्षा मोठा असेल तर 1 घ्यायचं. ओके, चला मायनस मायनस 7.1 आहे तर 7 घेतो, कारण का 5 पेक्षा तो लहान आहे. त्याच्यानंतर 29.7, 29 पॉईंट किती आहे? 7, म्हणजे 5 पेक्षा जास्त आहे तर 1 घेतला, 1 पुढे गेला म्हणजे किती झाले? 30. समजतंय? बोला मंडळी, समजतंय? 30. चला मायनस 5.1 आहे तर 5 घेतो, गुणिले 20.1 आहे म्हणजे 20 घेतलं. झालं, माझं उत्तर येऊन जाईल. बरोबर, सगळ्यांना समजलं? चल आता मी काय करतो, 5 10 50, 500 होऊन जातील. 5 1 5, 2 0 लावले, 7 5 35, सॉरी 7 3 21 रे, सॉरी हा, 7 3 21, 0 लावला. त्याच्यानंतर मायनस, अरे हे किती होतात रे? 5 100. ओके, चल इथपर्यंत सगळ्यांना समजलं. मी चिन्ह बरोबर लावलंय, मायनसचं मायनस प्लसचं प्लस बरोबर लावले. चला ठीक, काही प्रॉब्लेम नाही आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. चला हे 500 आहे इथं आणि या 500 मधून हे 100 काढून टाकून देतो मी, उरते 400. 400 मधून 210 काढतो, उरतेत किती सांगा रे? चला फास्ट, 400 मधून 210 काढल्यावर किती उरतात सांगा कोण? 0 उरला, इथं 9 उरले आणि हा एक, बरोबर, म्हणजे 190 तुमचं उत्तर आहे. बरोबर, पर्याय क्रमांक डी. सगळ्यांना समजलं अप्रॉक्सिमेशन?
सांगू?
अप्रॉक्सिमेशन समजलं का?
45 वाला मला दिला होता तुम्ही ना.
बोला.